काही लोक घाबरून गेलेत हिंमत राहिली नाही योगेश टिळेकर आणि भारतीय जनता पक्षाच्या समोर उभं राहायची त्यामुळे काही काही लोकांना गुदगुद व्हायला लागले म्हणजे काही लोक आठ वर्षपूर्वी लढले खोट्या थापा झाल्या तरी पडले पण पर पडाय परत लढायचे म्हणतायत काही लोक बाहेर नाही आले म्हणजे तुझ्या टिळेकरचं राजकारण संपवलं आलं संपणार माझं राजकारण संपेल सही वक्त देंगे हदों का एहसास सही वक्त देंगे हदों का खुद को समंदर समज बैठे कुछ खुद को समंदर समज बैठे अशी वेळ आले की तुम्हाला तुमची जागा या कोंडव्याची जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही कारण ही जनता हेमावती विचार करते ही जनता विचार विकासाला प्रेम करते आणि जनता योगेशरेकर वरती प्रेम